नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आणि मी लक्ष्मीव्रत करते दरवर्षीप्रमाणे आजही केलं आहे. तर लक्ष्मीव्रताची मी तयारी कशी केली आहे आणि केली आहे ते दाखवते. आणि आज संध्याकाळी लक्ष्मी 5 सुवासिनींच्या ओटीसुद्धा भरणार आहे मी. तर चला तयारी पहिला बघून घ्या. हा मुखवटा चांदीचा नाही आहे. तुम्ही सोनारच्या दुकानमध्ये जर लक्ष्मीचा मुखवटा असं पाहिजे असं मागितलं तर तो सोनार देतो तुम्हाला. इथं 5 फळं आहेत. इथं आरतीचं पुस्तक आहे आणि लक्ष्मी व्रताचं पुस्तक आहे. इकडं मी लक्ष्मीची ओटी भरले, इकडं समई ठेवली आहे. खाली आरती, हळदी कुंकू आणि आत्ता सध्यासाठी मग साखर ठेवली होती मी. आणि इथं बघू शकता मी लक्ष्मीची ओटी भरण्यासाठी तयार केलं आहे. याच्यामध्ये हरभरे आहेत भिजवलेले, पानविडा, केळं आणि एक प्लेट. आणि नंतर आपण ओटी भरताना तांदूळ घालून ओटी भरूया. तर माझी तयारी कशी वाटली तुम्हाला सगळ्यांना? आणि इकडे नाश्त्यासाठी बनवलंय शाबू. आणि संध्याकाळी नैवेद्यासाठी घातलेलं आहे हरभऱ्याची डाळ घातलेली आहे शिजत. संध्याकाळी पोळ्या करणार आहोत आम्ही नैवेद्यासाठी. आणि इकडं माझी देवाची पूजासुद्धा झालेली आहे. आज मी फर्स्टच गुरुवारी ओटी भरते आहे, कारण माझ्या जाऊ आहेत अजून तिघीजणी, त्यासुद्धा लक्ष्मीव्रत करतात. मग आम्ही प्रत्येक गुरुवारी प्रत्येकजणी एक एकटी एक एकटी ओट्या भरण्याचा कार्यक्रम करतो. त्यामुळे आज फर्स्ट ओटी मी भरली आहे. पुढच्या गुरुवारपासून ते माझ्या जाऊबाई भरतील. त्यामुळेच आज मी फर्स्टच गुरुवारला ओटी भरण्याचा कार्यक्रम ठेवला आहे. तर बघू शकता पूजेची सगळी तयारी झाली आहे. तर नैवेद्यासाठी बनवलं आहे पुरणपोळी, वांग्याची भाजी, कटाची आमटी, भात आणि छोलेची भाजी.
तर आजचा दुसरा दिवस आहे आणि काल संध्याकाळी लक्ष्मीपूजा वगैरे झाली. ओटी सुवासिनींच्या ओट्या वगैरे भरण्यात आलं आणि नंतर जेवण वगैरे सगळं म्हणजे मला शूट नाही करता आलं. एकटीच असल्यामुळे सगळं काम करणं आणि शूट करणं नाही जमत. आता दुसरा दिवस आहे आजचा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लक्ष्मीपूजनाचा? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर कुठे चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.